जय भीम मित्रांनो, मी आपला मित्र Chandrakant Wavle, समता सैनिक दल परभणी. मी आपल्यासमोर एक गीत सादर करत आहे. त्या गाण्याची चाल नांदन नांदन या गाण्यावर आहे. तर ऐका मग. नांदन नांदन ला रा ला ला रा ला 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 रा ला ला रा रा. काही लोकांच लोकांच, काही लोकांच लोकांच असं नकली धोरण. काही लोकांच लोकांच असं नकली धोरण. इकडे बुद्धाला वंदना, तिकडे देवाला तोरण. इकडे बुद्धाला वंदना, तिकडे देवाला तोरण. धम्मदीक्षा घेतली जरी, कर्मकांड घरात करी. धम्मदीक्षा घेतली जरी, कर्मकांड घरात करी. बोले जय भीम जोरान, बोले जय भीम जोरान, असं नकली धोरण. इकडे बुद्धाला वंदना, तिकडे देवाला तोरण. इकडे बुद्धाला वंदना, तिकडे देवाला तोरण. काही लोकांच लोकांच, काही लोकांच लोकांच असं नकली धोरण. इकडे बुद्धाला वंदना, तिकडे देवाला तोरण. इकडे बुद्धाला वंदना, तिकडे देवाला तोरण. जय भीम.